ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आजीसोबत चालत जात असताना गेंटल चौक ते शास्त्रीनगर रस्त्यावरील एका दुकानासमोर दुचाकीने धडक दिल्याने एकुलता एक शिवांशू उर्फ बंटू लक्ष्मीनारायण बुद्दुल, वय सहा, राहणार अशोक चौक या गोंडस मुलाचा मृत्यू झाला. ही घटना एकतीस मे रोजी दुपारी घडली. ही दुचाकी डबल सीट एक मुलगी चालवत होती. अपघातानंतर त्याला लगेच उपचारासाठी सिव्हिलमध्ये नेल्यानंतर उपचारादरम्यान रात्री त्याचा मृत्यू झाला. याबाबत उमा नागेश फलमारी, वय साठ, राहणार उत्तर सदर बाजार यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात तरुणीवर गुन्हा दाखल झाला आहे. शिवांशू हा आपल्या आजीसोबत रिक्षातून घराकडे जात होता. रिक्षा थांबल्यानंतर तो रस्ता क्रॉस करत होता, तेव्हा समोरून अतिवेगाने दोन मुली डबल सीट दुचाकीवर आल्या. त्यांनी शिवांशूला जोरात धडक दिली. यात त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. नागरिकांनी लगेच त्याला रिक्षात घालून ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेले. डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू होता. त्या गोंडस बाळाचा मृत्यू शनिवारी रात्री उपचारादरम्यान झाला. दुचाकी चालवणारी मुलगी खूप वेगाने येत होती. तिचा वाहनावरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी वेळेवर उपचार केले नाही, यामुळेच एक गोंडस मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला.